चला काय आयुष्य झालंय आपलं. अरे माझ्या वयाची माणसं आपल्या बायका पोरांबरोबर मोठमोठ्या घरात राहतात, फिरायला जातात, आणि मी अरे आज जेवलो तर उद्या काय खाऊन जगायचं याच विचारात अडकलोय. बाबा होते तोपर्यंत ठीक होतं. बाबांनी सगळ्या घराची जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकून स्वतः मोकळे झाले. अरे बाबांना हजार वेळा म्हणत होतो, अहो एखादे जास्ती पैसे देत असेल ना तर ते घ्या, त्यांना हवी तशी बातमी छापून द्या, अहो अगदी खोटं नाही तर अर्ध सत्य. तर काय म्हणाले, माझ्या तत्वात बसत नाही. काय झालं? हा, त्या तत्वांमुळे जीव गेला ना त्यांचा. अरे हो म्हणजे काय, हा किती महाग आहे त्यांची शिकवणी माहिती आहे तुला? कानावर पटकन हात ठेव, त्यांची फीस जर का ऐकशील ना तुझ्या कानाचे पडदे फाटतील. अरे प्रत्येक मुलाकडनं दर वर्षाला 1 रुपया घ्यायचे. किती? 1 रुपया. हा, आणि तो 1 रुपया पण ना ते देवघरात ठेवायचे. अरे ते देवघरात असलेल्या फुलांच्या गर्दीत पण तो 1 रुपया हरवून जायचा रे, माहितीये? आणि हे सगळं कमी म्हणून माझी बायको आहेच, घरात गेल्या गेल्या अशा तिच्या तोंडातून माझ्या कानावर असे काही सुमधुर शब्द पडायचे ना की आपण किती कर्तव्य शून्य आहोत. बस, सगळ्यांची स्वप्न पूर्ण करण्याच्या नादात ना आपलं आयुष्य जगायचं विसरून गेलो. पण आता नाही, आता नाही. 100-200 रुपये तर 100-200 रुपये मी लाच घेणारच आणि माझं आयुष्य जगणार. आधी बाबा होते आणि आता आजोबा, नेहमी तत्व शिकवत राहिले आणि त्यामुळेच मला लाच घ्यायला शिकावं लागलं. पण आता माघार नाही घेणार, आता नाही घेणार. आता कुठलीही तत्व माझ्या आड येऊ देणार नाही मी. माझी सगळं स्वप्न पूर्ण करणं हेच माझं एकमेव तत्व आहे.